तर आता संपूर्ण राज्यामध्ये थंडी पडलेली आहे.
हम्म.
आता इथून पुढचा हवामान अंदाज काय असेल सर?
शेतकऱ्याला म्हणा की 16 तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा.
16 तारखेपर्यंत कामे करून घ्यायची.
सोयाबीन काढा, झाका वाटल्यास मशीन मधून काढा.
हा हा हा.
कारण की त्याच्या 17, 18, 19ला पाऊस येणारच आहे.
17, 18, 19 ला पाऊस येणार. आता कुठे कुठे येणार सर?
ते सुरुवात होणार आहे.
हा.
16 तारखेला होईल सुरुवात यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिवच्या त्या बॉर्डर.
हा हा. हो. हम्म हम्म. हा हा.
त्याच्यानंतर सांगतो आदिलाबाद, धर्माबाद, नायगाव, नरसी, देगलूर, बिलोली, इकडं अहमदपूर, देवणी, जळकोट,
हम्म हम्म. हा हा. हो. हम्म.
भंडारकवठे इकडं सोलापूर जिल्ह्यात, अक्कलकोट ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, 16ला सुरुवात आहे थोडी पाऊस.
हा हा. तिकडं 16ला सुरुवात होणार का?
16लाच काय होईल, विजा चमकायला दिसतील तिकडं.
हा हा.
तेलंगणा कोण, कर्नाटक कोण आपल्याला.
त्या साईडने इकडे महाराष्ट्रात येणार का?
हा, 16लाच काय होईल, तिकडून पाऊस यायला दिसत.
हो, म्हणजे मग त्या 16-17च्या दरम्यान थोडी थंडी कमी होईल का सर मग?
हा, होणार ना.
हा, आणि मग मराठवाड्यामध्ये सर?
हा, मग आपल्याला 17ला.
मराठवाड्यात 17 पासून सुरुवात होणार.
हो, सर्वदूर नाही पण भाग बदलत पडणार, पण पडणार.
17 पासून. पण पडणार.
हो.
बरं, आणि मग सर मराठवाड्यामध्ये कुठं कुठं पडणार मग 17 पासून?
मग मराठवाड्यात परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा,
हम्म. हा.
जालना, संभाजीनगर.
हा.
आणि त्याच्यानंतर मग हे मराठवाड्यात बी भाग बदलतच आहे बरं का, पण पाऊस येणार समजा, हजेरी लावणार.
म्हणजे 15-20 मिनिट.
जिल्ह्यात मध्ये जिल्ह्यात हजेरी लावणार समजा, प्रत्येक जिल्ह्यात.
हा हा. जिल्ह्यात कुठं ना कुठं पडणार.
50% गावात पडेल समजा.
50% गावात पडणार.
हो.
बरं, आणि मग सर आता हे विदर्भातलं कसं असणार आहे?
विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार.
बरं, आणि तिकडे त्या साईडला नाशिक धुळे साईड?
सर्वदूर नाही पडणार, पण पाऊस येणार आहे एवढं म्हणजे निश्चित आहे. शेतकऱ्यांना पेरणीचा निर्णय पेरायचा असला तर पेरा, जिथं रान हरकत असले तर पेरायला हरकत नाही.
हा.
आपण आपला निर्णय घ्यायचा, पेरायचा का नाही पेरायचा.
हो सर, म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे, त्यामुळे गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी.
हो.
आणि मग सर इकडे नाशिक धुळे साईडला कसं आहे, सोलापूर अहिल्यानगरकडे?
अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, इगतपुरी तिकडे देखील पडणार आहे.
हम्म, हम्म. तिकडे देखील पडणार.
हो.
म्हणजे किती वेळ जाऊन, म्हणजे 15-20 मिनिटं तरी पडणार.
हो.
बरं, आणि मग हे तुम्ही जर सांगताय 16-17 पासून पाऊस सुरू होणार, तो किती दिवसापर्यंत, किती दिवस पडणार? तारीख सांगा.
19 तारखेपर्यंत.
19 तारखेपर्यंत पडणार. आणि मग 19 तारखेनंतर सर?
पुन्हा उघडणार.
पुन्हा उघडणार 19 तारखेनंतर.
हो.
नंतर मग दिवाळीमध्ये असं काही पावसाचं वातावरण नाही ना मग सर?
दिवाळीमध्ये आपण एक सांगितलं ना, एक 23, 24, 25च्या दरम्यान आहे एक वातावरण, एक चक्रीवादळ तयार होईल.
23, 24. हा.
तिची दिशा तर महाराष्ट्राकडेच आहे.
चक्रीवादळाची दिशा महाराष्ट्राकडेच आहे का सर?
महाराष्ट्रातून जाणार तर धुमाकूळच घालून जाणार आहे मग ते.
बाबा, एवढा पाऊस आहे?
हो, माझं म्हणणं आहे त्यांना यायला नाही पाहिजे, बाजून कुठून तरी जायला पाहिजे, तेलंगणातून कुठून तरी.
हा, मग त्याची दिशा महाराष्ट्राकडे आहे म्हणताय म्हणजे मग जास्तच पडेल ना सर?
हो.
मग कुणी म्हणजे कोण्या साईडला जास्त प्रभाव आहे त्याचा?
पूर्व नांदेड जिल्हा,
हा.
यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, सोलापूर जिल्हा,
हो. हा. हम्म.
बीड जिल्हा, अहिल्यानगर,
हा. हम्म हम्म.
सांगली, सातारा
हम्म हम्म.
असा पट्टा.
या पट्ट्यात. तिकडे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर साईडला आहे का?
आहे ना, धाराशिवत आहे ना मग.
तिकडे पण आहे का?
हो.
बरं, मग हे चक्रीवादळाचं नाव वगैरे काय आहे का असं नाव म्हणजे पडलं असेल ना कोणतं?
त्यांनी दिलं नाही, आणखी देतील ना ते.
चक्रीवादळाचं नाव वगैरे काय त्यांनी सांगितलं स्पष्ट केलं नाही का?
फक्त एवढं व्हायला पाहिजे, थोडी थंडी वाढली ना, समजा थंडी वाढली की पाऊस गेल्याच्या नंतर आपलं उत्तरेकडून थंडी जितकी दाबतो ना, फास्ट आली तर मग त्याला दाबी ती सरासरी समजा.
हा. हा हा. हम्म हम्म. हा हा.
तर थंडी दबली, थंडी नाही दबली आणि गरमी सुरू झाली तर मग ते येणारच मग ते.
हम्म हम्म. येणारच 100%.
हा, मेन थंडी अवलंबून आहे बघा.
हा. मग सर. हम्म हम्म. मग हे चक्रीवादळ धुमाकूळ घालणार म्हणजे असं वाहून पडणार का सर, नदी नाले ओढे?
हा, मग तर तिकडे आल्यावर तसंच होणार ते. त्याचं काय करू, आणखी 2-4 दिवसांनी देऊत ना मेसेज, कारण की ना आताच कसं आता शेतकरी ना सगळे सोयाबीन काढायले, सगळे काढायले, पुन्हा ते काढण्याचं पुन्हा त्यांना हसायला, त्याच्यामुळे म्हणलं त्याचा नंतर सांगतोय ना अंदाज.
तसंच होणार. हो. हम्म. हा. म्हणजे आज सध्याचा अंदाज एवढाच आहे ना सर?
पूर्वकल्पना म्हणून दिलेली मी.
पूर्वकल्पना म्हणून चक्रीवादळ येण्याची शक्यता.
हा,
हा. बरं, मग सध्याचं वातावरण हा आहेच किती टक्के, 50-60%?
शक्यता आहे समजा. आपलं जर ते लिहून ठेवलेलं ना, ते तुम्हाला म्हणलं होतं ना, ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात 25, 26, 27 एक आहे ना तुमच्याकडे लिहिलेलं आहे ना ते.
आहे. तुम्ही सांगितलं होतं, आम्ही पण सर नोट करून ठेवले ते, तुम्ही बरोबर त्याच तारखेला सांगितलं.
ते कॅलेंडर मध्ये पाठवलेलं आहे ना तुम्हाला ते. आणि ते ते गेलं की त्याच्यानंतर 2 नोव्हेंबरला थंडी येणार, हे आपलं ठरलेलंच आहे ना ते.
आणि त्याच तारखेला तुम्ही सांगितलं पण. हम्म. हा, 2 नोव्हेंबर ते तर तुम्ही आधीच सांगितलं होतं आम्हाला.
हो, 2 नोव्हेंबरला मग थंडी आहे सगळीकडे.
हा हा हा. बरं, म्हणजे म्हणजे सर हे सध्याचं जे तुम्ही हवामान सांगताय 16 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी सगळे कामे करून घ्यायला पाहिजे.
तर आता काय करायला पाहिजे दररोज मी सुद्धा माझं ना काल थोडं काढलंय आता सगळ्या सोयाबीन, आणखीन आता उद्याच्याला आणखीन उद्याच्याला 2-3 आज गोळा करणं होतंय, उद्याच्याला होतंय.
हा हा हा.
उद्या त्याला मशीन लागेल समजा.
बरं, म्हणजे 16 तारखेपर्यंत कामे आवरून घ्यायलाच पाहिजे.
घ्यायला कामे आवरायचे, शेत तयार करून ठेवायचे आपण आपलं.
हा, फक्त पेरणीचा निर्णय ज्याची त्याने घ्यायचा.
हो, पेरणी जमीन हरकत असेल तर पेरून टाकायची.
ओके ओके. हा, बरं ठीक आहे सर, पुढच्या अंदाजामध्ये काय करा.
हा, कारण की ना पेरणीचं कसं असतं ते म्हणजे रब्बीची पेरणी ना ओलिव असतंय सगळं, कोरडवाहू अवघड असतंय.
हा, बरोबर, ज्याचा त्याचा वैयक्तिक वैयक्तिक निर्णय आहे सर.
हा, कोरडवाहूच असतंय.
हा, नाही बरोबर आहे सर. सर मग ठीक आहे, पुढचं जे चक्रीवादळ जे येणार आहे ना 26-27चं, त्यावर ते आपण 2 दिवसाला डीपमध्ये याच्यावर घेऊया अंदाज.
हम्म. हो, 23-24च आहे, 23लाच येणार आहे ती.
बरं, हे डिक्लेअर कधी करणार सर? कन्फर्म येणार का नाही करणार? किती दिवसांनी डिक्लेअर करणार तुम्ही?
2-3 दिवसात.
2-3 दिवसात करणार का?
हो.
बरं बरं, चालेल सर. मी
बघू ना आता थंडी कशी येते याच्यावर डिपेंड आहे आता.
हो ना, हो ना, हो ना, हो बरोबर आहे सर.
तर थंडीचं तिकडं मध्य प्रदेश कडे असलं की ते तिकडं जाणारच नाही मग.
बर.
ते काय होईल, इकडल्या भागातूनच जाईन. कुठून?
हम्म.
लातूर मुंबई हे सांगितलं ना समजा, नांदेड लातूर नांदेड, इकडं धाराशिव,
तिकडूनच जाणार. हां हां. हां. बरं.
इकडं सांगली सातारा, मग असंच इकडून गोव्याकडून असं जाईल मग.
बरं.